प्रश्न, वरचं झाकण उघडायला कधी त्रास होतो? उत्तर, खूप दिवस वापरलं नसेल तर. प्रश्न, खालील जागा का गरम असते? उत्तर, सतत घर्षण होत असतं म्हणून. प्रश्न, अचानक जोरात ढकललं तर काय होतं? उत्तर, अवघडल्यासारखं होतं. प्रश्न, हलका दाब का आवडतो? उत्तर, आनंद येतो म्हणून. प्रश्न, मोठा श्वास घेतला तर? उत्तर, काहीतरी ताण जाणवत असतो. प्रश्न, मागून पकडल्यावर का स्थिर होते? उत्तर, आधार मिळतो म्हणून. प्रश्न, वरच्या कोपऱ्यात जास्त का आवडतं? उत्तर, तिथं सोयीचं असतं म्हणून. प्रश्न, हलवताना गडगड आवाज का येतो? उत्तर, येतो जर आत काहीतरी सैल असेल तर. प्रश्न, तिला वर ठेवायचं की खाली? उत्तर, गरजेनुसार दोन्हीकडे ठेवू शकतो. प्रश्न, जास्त दाब दिला तर काय होतं? उत्तर, किंचाळून आवाज करते. प्रश्न, मागचा भाग वर का येतो? उत्तर, जास्त काम केले असते म्हणून. प्रश्न, मागून करताना का सरकते? उत्तर, बेस गुळगुळीत असल्याने.